नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरा अब्लिक दोन मधील सोळाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा प्रोजेक्टरसाठी राहील, दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील, चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील, पाचवा एक विजेता हा प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील, सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील आणि आठव्या क्रमांकावर मोबाईल कीपॅड यासाठी एकूण दोन ग्राहक विजेते होतील आणि नवव्या क्रमांकावर मिनी मेकअप किटसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील आणि दहाव्या क्रमांकावर खुर्ची चार नगसाठी एकूण नऊ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरा अब्लिक दोन मधील सोळाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण वीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला, त्याला पूर्ण मिक्स कर आणि हळू चिठ्ठ्या बाहेर नाही पडली पाहिजे आणि लक्ष समोर पाहिजे, लक्ष पूर्ण समोर. ठीक आहे. आजचा सर्वात पहिला विजेता हा प्रोजेक्टरसाठी राहील. कल्पना गजानन मरसकोल्हे, कानडा, एकोणतीस हजार चौसष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत प्रोजेक्टरसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. प्रणय जगन मसाळकर, चोपन्न, एकोणतीस हजार एकशे एकतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील.
भूदेवी निम्मलवार, मुकुटबन, सव्वीस हजार सातशे अठरा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. सब्बूबाई सातपुते, राजूर इजारा, अठ्ठावीस हजार सातशे सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा विजेता हा प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. माया गजानन भागवते, चिडणी, तहसील वरोरा, एकोणतीस हजार एकशे एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत प्लाय ऑफिस कपाटसाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. अरुणा बदखल, चिकणी, एकोणतीस हजार एकशे बत्तीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर सातवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. गौतम शेंडे, पंचशील चौक, बालाजी मंदिर जवळ, बाबूपेठ, चंद्रपूर, सत्तावीस हजार पाचशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर कीपॅड मोबाईलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. जया बावने, भद्रावती, सव्वीस हजार दोनशे चोवीस ग्राहक क्रमांक आहे. कीपॅड मोबाईलसाठी हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत. चंद्रभान सोयाम, मार्डी, एकोणतीस हजार नऊशे एकोणचाळीस ग्राहक क्रमांक आहे. कीपॅड मोबाईलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
यानंतर मिनी मेकअप किटसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होते. निशा प्रमोद पोटे, केगाव, एकोणतीस हजार शहाऐंशी ग्राहक क्रमांक आहे. मिनी मेकअप किटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. बंडूभाऊ ताजने, गौराळा, एकोणतीस हजार चारशे त्र्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. मिनी मेकअप किटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर खुर्ची चार नगसाठी एकूण नऊ ग्राहक विजेते होते. खुर्ची चार नगसाठी नऊ ग्राहक. अश्मिरा नौशाद शेख, मार्डी, सत्तावीस हजार सहाशे एकवीस ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची चार नगसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सूरज राजू कुळसंगे, शिवणी धोबे, एकोणतीस हजार सातशे चौसष्ट ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची चार नगसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आर्या रमेश बोदे, रत्नमाला चौक, वरोरा, एकोणतीस हजार सातशे एकोणनव्वद ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची चार नगसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मीराबाई शेळके, पांढरकवडा, एकोणतीस हजार चारशे सत्तावन्न ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची चार नगसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शारदा ईश्वर एरमे, चौपन, एकोणतीस हजार एकशे सत्तावन्न ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची चार नगसाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शमशाद शेख, मार्डी, सत्तावीस हजार सहाशे पंचवीस ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची चार नगसाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मोनी तलांडे, देऊळवाडा, भद्रावती, सव्वीस हजार दोनशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची चार नगसाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
अनिता संजू बवाली, चंद्रपूर, सत्तावीस हजार नऊशे बावीस ग्राहक क्रमांक आहे. रयतवारी चंद्रपूर. खुर्ची चार नगसाठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. संस्कृती बुक डेपो, लक्ष्मीनगर, पांढरकवडा, एकोणतीस हजार चारशे तेहतीस ग्राहक क्रमांक आहे. खुर्ची चार नगसाठी नवव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अशा प्रकारे आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील सोळाव्या आठवड्यामध्ये एकूण वीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व अकरा अकरा अब्लिक दोन मधला आहे, शुक्रवारचा आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. चला ठीक आहे भाऊ, धन्यवाद आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.